महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं गेल्या बारा वर्षापासून मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि माजी गृहराज्यमंत्री बाळ नांदगावकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होतो. यंदाही दोन हजार गोरगरीब आणि गरजूंना शालेय आणि प्रापंचिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च न करता स्थानिक पातळीवरील गोरगरीब गरजूंना मदत करा असं आवाहन केलंय. त्यानुसार Kolhapur आतील मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू जाधव यांनी गोरगरीब गरजूंसाठी शालेय साहित्य आणि प्रापंचिक वस्तूंचं वाटप केलं. Kolhapur आतील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज या उपक्रमाचा प्रारंभ झाला. उद्योजक मुकेश भंडारी यांचा या कार्यक्रमादरम्यान विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर गोरगरीब व्यक्ती, विद्यार्थी आणि महिलांना वही, पेन, तांदूळ, कांदा, बटाटा, गहू अशा वस्तूंचं वाटप करण्यात आलं. सुमारे दोन हजार गरजूंना या उपक्रमाचा लाभ झाला. राज ठाकरे आणि बाळ नांदगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमाला राज मकानदार, नरेंद्र चिकोडीकर, अण्णा तिळवे, बबन सावरे, अक्षय घाडगे, अतुल भालकर, किरण पोद्दार उपस्थित होते.